नमस्कार, मी सचिन भोसले आणि शांतीनगरच्या विविध भागात नागरिक थोडं सामान काढतात ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं नाही, पाणी वाढण्याची शक्यता आहे आणि तुम्ही बघू शकता की बरेच नागरिक त्या पाण्यामधून सामान काढतात. अजून प्रशासनाने कोण मदत करायला नाही आलेलं आहे. भाऊ, कोण आलंय मदत करायला आपल्याला?
कोण कोणच नाही आलं.
प्रशासन कोणच मदत करायला आलं?
कोणच नाही आलं.
अर्ध्या रात्री तुम्ही सामान काढलेलं बरोबर? काही लोकांचे फ्रीज, टीव्ही वगैरे तसंच राहिलेले आहे.
हा, ते आलेले तुला पण विचारायला हे रे जरा बोल.
भाऊ, आपलं सामान बरंच सामान राहिलेलं आहे आतमध्ये.
हा, काढलं पूर्ण, बऱ्यापैकी काढलं, थोडं राहिलं, थोडंफार राहिले ते.
हम्म. काही लोकांचं सामान राहिलेलं आहे.
हा, राहिलेलं आहे काय काही लोकांचं.
प्रशासनाने कोणी मदत केली का?
अजून कोण नाही आलं सध्याला, फक्त येऊन फक्त बघून गेलेत.
नाही ना केली मदत प्रशासनाने, फक्त बघून गेले. म्हणजे कोण असं प्रशासनाचं आलेलं नाही मदत करायला तुम्हाला सामान काढण्यासाठी?
हा, नाही नाही नाही, फक्त मित्र मित्र परिवारच आलेला, त्याशिवाय कोण नाही आलं.
मित्र परिवार आलेले. तर स्थानिक मित्र परिवारानेच नागरिकांना मदत केलेली आहे. तर आपले सकट साहेब आहेत. तर काय नेमका तुमचं सामान वगैरे काढलेलं आहे काय?
हो, सगळं सामान वगैरे काढलेलं आहे आणि आम्ही तिकडे दुसरीकडे शिफ्ट झालोय.
शिफ्ट झालेलं आहे.
हो, आणि अजून बचत कार्य काय अजून आलेलं नाही.
प्रशासनाची मदत कार्य नाही झालेलं अजून.
नाही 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 अजून नाही अजून आलं.
म्हणजे अवघड परिस्थिती की प्रशासनाची मदतच नाही झालेली आपल्याला. आणि इथं आपले कैलाश भाऊ गोंधळे यांचं सुद्धा घर आहे. मावशी, काय प्रशासनाची मदत वगैरे आलेली आहे का आपल्या भागात? कैलाश भाऊ नाही मदत झाली ना अजून, मदत नाही झालेली.
नाही, अजून काहीच नाही, अजून काहीच नाही. आले, फोटो काढून गेले, व्हिडिओ काढले, बस फिरून चक्कर मारून गेले, बाकी काही नाही केलेलं.
तर नागरिकांचं असं मत आहे की प्रशासनाने लक्ष नाही देते, फक्त वरच्यावर व्हिडिओ काढून जातात ते नेते मंडळी, नागरिक आणि मंडळाचे पोरं आणायचे आणि फिरायचे, असा नागरिकांचा आरोप आहे.
मंडळाची पोरं आणायची, फिरायचं आणि जायचं.
नेते मंडळी फक्त व्हिडिओ काढण्यात मग्न आहेत. काय प्रश्न आहे ताई म्हणले तुम्ही?
प्रश्न काय नाहीये, पहाटे पाच वाजल्यापासून पाणी आलेलं आहे, तेव्हापासून कोणी आलेलं नाहीये. लाईटी घालवलेल्या आहेत, त्यात अंधारात अंधारात माणसांनी सामान काढली, लहान लहान पोरं आहेत, अर्ध्याहून जास्त सामान माणसांच्या घरांमध्ये फसले, खूप नुकसान झालेलं आहे. थोड्या वेळापूर्वी आली होती लोक, मंडळाची पोरं घेऊन आली, बघून गेली, गेली निघून. एवढंच म्हणले जाऊन शाळेंनी बसा, पण त्या शाळेंनी बसण्यासाठी लोकांना जाण्याची सोय पण नाहीये आणि सगळेच परिवार बसतील एवढी ती शाळा मोठीही नाहीये.
तर नागरिकांची एवढी दुरावस्था आहे. आणि नेमका मुद्दा असा आहे की पलीकडे जो जायका प्रकल्प चालू आहे या बिल्डिंगच्या पलीकडं, आपण आवाज उठवला होता की तो प्रकल्प बंद करा. त्या प्रकल्पामुळे जिथं भर टाकल्यामुळे, तिथं बिल्डिंग झाल्यामुळे ते पाणी दरवर्षी इकडे येणार आहे. आणि आपली प्रशासनाला मागणी राहील की ते प्रकल्प बंद करावा. आपण सह्यांची मोहीम घेऊ. तसंच आपले कैलास आले का नाही? व तिकडे आहे का? अच्छा अच्छा, ठीक आहे.
बाथरूम पर्यंत आले.
तुमच्या इथे आलं का?
पाठीमागून आले.
चला चला चला,
त्यांच्याकडे द्यायचं.
चालू. तर नागरिकांना काय त्रास झालेला आहे आपण विचारून घेऊया.
पाणी आले, पळापळी काढता सुद्धा आलं नाही पाण्यामुळं. आमचं सगळं सामान घरामध्ये, आमचे लहान लहान लेकरं आहे, तर सगळ्या सामानाची आमची नुकसानी झालेली आहे.
बोला बोला.
आमच्या सामानाची सगळी नुकसान झाले.
आणि अचानक पाणी आल्यामुळं आम्हाला काही हा
पाणी आता घरभर पाणीच घरात आहे. येऊन बघून गेले सगळे इथे कॉर्पोरेटर बघून गेले, अजून मदत काही भेटलेली नाही.
आम्हाला ह्या गोष्टीची कल्पना पण नव्हती.
हे कॉर्पोरेटर वगैरे तो नेहमी बघूनच जातात ना.
पाऊस
हा, बघून जाते, पण अजून हा मधून
आमदार तुम्हाला मदत कोण करतंय? फक्त मंडळ वगैरे करते का का आपल्या घरचीच करते?
नाही करते ती, पण मंडळी बी करते ती, पण आता आताशी आता बघून गेले, पण अजून काही अजून कुणी आलं नाही.
अहो, महापौर आता घेऊन गेले, रात्री
नाही आम्हाला काही.
अजून पाण्यामध्येच घर आहेत आमच्या
पूर आला, काय म्हणतात पहाटे चार वाजता पाणी घरात आलंय.
हो, पहाटेच आलंय पाणी आणि अजून कोणाचीच मदत नाही, काही नाही.
आणि सामानाची सगळी नुकसान झालेली आहे. आता सगळी नुकसान सामानाची झाली.
तर ताईंकडेच येतं ताई.
खालचे झोपेतच होते सगळे.
सगळे सामानाचे नुकसान झाले.
तेवढंच की आमचं सगळं.
तर सगळ्या लोक नागरिकांचं नुकसान झालेलं आहे. ताई म्हणतात की साडेचार पाच वाजता पाणी आलेलं आहे. प्रशासनाने पहिलं नागरिक पाठवले पाहिजे होते, त्यांची माणसं पाठवले पाहिजे होते.
आणि आम्हाला कळवलं सुद्धा नाही की पाणी येणार आहे, काय होणार आहे.
परत जायका प्रकल्प बंद केला पाहिजे पलीकडचा, त्याच्यामुळं नागरिकांना त्रास होतोय, त्याच्यामुळं पाणी येते. नाही तर दहा दहा वर्षात पण एकदा पाणी यायचं फक्त.
आम्हाला पहिलं सांगायचे पण पाणी येणार आहे करून, पण ह्या वेळेला आम्हाला काहीच कल्पना नाही की पाणी येणार आहे.
आता काहीच नाही, अचानक झोपेतच होते हे लोक. आमचे लोक तर झोपेमध्येच होते.
हा, मी तेच म्हणतोय, काही लोक म्हणले की आलते रात्री.